टाकळी कुंभकर्ण येथील रहिवाशांचा पंचायत निवडणुकीवर बहिष्काराचा इशारा. एकीकडे Parbhani जिल्हा परिषदेसाठी रणधुमाळी रंगात आलेली असताना Parbhani तालुक्यातील कुंभकर्ण टाकळी येथील मतदारांनी मात्र आगामी जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा जाहीर केला आहे. गावात असलेल्या एका भागातील एन ए लेआउटचा फेरफार होत नसल्याने आणि प्रशासनाकडे वारंवार चक्र मारूनही त्याविषयी प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने गावकऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. या अगोदर देखील अनेक वेळा प्रशासनाकडे आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आलं होतं, परंतु तरी देखील कोणतेही पाऊल न उचलल्यामुळे अखेर गावकऱ्यांनी मतदानावर बहिष्कारच अस्त्र उभारला आहे.
सर्व टाकळी कुंभकर्ण येथील रहिवासी आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही टाकळी कुंभकर्ण या ठिकाणी गट क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव, पाचशे एक आणि पाचशे दोनमध्ये आमच्या सर्वांचे घर आहेत. त्या ठिकाणी आमचे पक्के घर आहेत, रस्ते आहेत, नाले आहेत, सगळ्या गोष्टी असूनसुद्धा अद्यापपर्यंत आमच्या नावावर फेर हा झालेला नव्हता. त्या संबंधित कारणामुळं आम्ही कमीत कमी पाच ते सात वेळा गेल्या वर्षभरापासून या कलेक्टर ऑफिसमध्ये, मंत्र्याकडे, आमदाराकडे, खासदाराकडे आम्ही चकरा मारत आहे आणि आपलं आमचं कुठल्याही प्रकारचं सोल्युशन न झाल्यामुळं, आमच्या प्रश्नाचं निराकरण न झाल्यामुळं आज आम्ही शेवटचं निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो की आम्हाला मतदानावर बहिष्कार करायचा आहे. परंतु कलेक्टर साहेबासोबत जवळपास आमची अर्धा तास चर्चा झालेली आहे. अर्धा तास चर्चेमध्ये त्यांच्यामध्ये लाईव्ह त्यांनी डायरेक्ट तलाट्यांना पण फोन केला होता आणि तलाट्यांना पॉझिटिव्हिटी दाखवली आहे की आम्ही ही निवडणूक झाल्यानंतर तुमच्या सगळ्या प्रश्नाचं निराकरण करू आणि तुमचे सर्व फेर आम्ही ओढून देऊ, अशा प्रकारचं आमच्या आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्यामुळं आम्ही सविस्तर चर्चा करून हे मतदान करायचं की बहिष्कार टाकायचा हे आम्ही गेल्यानंतर सर्व एकत्रित चर्चा करून आम्ही ठरवू.
कुंभकर्ण येथील रहिवासी आज कलेक्टर साहेबांना मतदानावर बहिष्कार टाकण्यासाठी निवेदन देण्यासाठी गेलो होतो, पण त्यांनी आम्हाला तलाट्याला सांगून आश्वासन दिल्याबद्दल आम्ही थोडा विचार करून मतदानावर बहिष्कार टाकायचे की नाही असं ठरवलं होतं. पण नंतर बाहेर आल्याच्या नंतर आमच्या सर्व गावकऱ्यांचं म्हणणं आलं की बाबा जोपर्यंत आपल्याला लेखी आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आपण मतदानावर बहिष्कारच टाकलेला चांगला. अशा पद्धतीने आम्ही जोपर्यंत आम्हाला लेखी म देणार नाही तोपर्यंत आम्ही बहिष्कारच टाकायची अशी आमची भूमिका ठेवलेली आहे आणि आम्ही बहिष्कार टाकणार.